नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बापू तानाजी भुसाळ, राहणार वरखेडा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मी पंधरा वर्षापासून शेती करतो. त्यात टमाटो असो, शिमला असो, कारल्या असो, द्राक्ष बाग असो, एवढ्या पंधरा वर्षामध्ये शेती करत असताना मला एकही प्रोडक्ट कॅल्शियम आणि फॉस्फरस एकत्र असा एकही मॉलिक्यूल कधी भेटला नाही. पण अ, मी आत्ता जो स्प्रे घेतलाय पिकॅमोर आणि इनोकॉल, पिकॅमोरमध्ये अ, तुमचं फॉस्फरस, बोरान आणि पोटॅश आणि इनोकॉलमध्ये तुमचं अ, कॅल्शियम हा स्प्रे घेतला. माझ्याकडे एकशे आठ ही व्हरायटी मी लावलेली आहे. या व्हरायटीमध्ये मी असं ऐकलं होतं की फुल ड्रॉपिंग होती, माझ्याकडे पण प्रॉब्लेम झाला होता. त्यानंतर मी हा स्प्रे घेतला. त्या स्प्रेचा रिझल्ट मला इतका सुंदर आला. माझ्याकडं फ फुल सेटिंग झाली, फळ सेटिंग झाली, एकदम भारी. तुम्ही बघू शकता, एकदम मस्त प्लॉट आहे, व्यवस्थित आहे, काहीच अडचण नाही. फु- अ, फळधारणा पण झालेली आहे, फुल सेट पण चांगलं होऊ राहिलं, फुलं पण भरपूर लागले, एक नंबर रिझल्ट आहे. इनोकॉलमध्ये कॅल्शियम असल्यामुळं ते फुलगळ होऊन देत नाही. तुमचं फळ अ, उलणे, तडकणे किंवा क्रॅक जाणे होत नाही. आणि पिकॅमोरमध्ये फॉस्फरस, बोरान असल्यामुळे तुमची फुल सेट होतं, साईज होती आणि शायनिंग पण येते. पहिले तर माझ्याकडे ही गळ झाली होती, पण मी ऐकलं की इनोकॉल आणि पिकेमोरचा स्प्रे घ्या. मला सांगितलं, कंपनीचं म्हणणं होतं की इनोकॉल आणि पिकेमोरचा स्प्रे घ्या. मी तो घेतला. मला त्याचा अनुभव असा आला की इनोकॉलमध्ये कॅल्शियम असल्यामुळं कंपनीचं म्हणणं आहे की फळ अ, तडकत नाही, उलत नाही. आणि पिकॅमोरमध्ये फॉस्फरस, बोरान असल्यामुळं फ फुल सेटिंग होती, साईज होती. माझ्याकडे आता फ फुल सेटिंग पण झाली आहे, फळ पण चांगलं लागलंय आणि एकदम प्लॉट व्यवस्थित तुम्ही बघू शकता, एकदम मस्त सेट झालाय. हा एकच झाड नाही, तुम्ही पूर्ण प्लॉटही बघू शकता, एकदम मस्त सेटिंग झाली आहे.